नमस्कार मित्रांनो, विद्युत सहाय्यक या पदाच्या ज्या Maharashtra State Electricity Distributor Company लिमिटेडमध्ये जागा निघालेल्या आहेत, या जागा आहेत विद्युत सहाय्यक पदाच्या. या जागेबाबत सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं महामराठी टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण याबद्दल आपल्याला नवनवीन माहिती या चॅनलवर बघायला मिळेल. तर मित्रांनो, Maharashtra State Electricity Distributors Company लिमिटेडमध्ये विद्युत सहाय्यक पदाच्या जागा निघालेल्या आहेत. यासाठी काय पात्रता लागणार आहे, यासाठी फी किती लागणार आहे, यासाठी काय वेतन श्रेणी आहे आणि किती जागा आहेत, कोणत्या पदाच्या आहेत, याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. आणि मित्रांनो, आपल्याकडे जर ही पात्रता असेल तर आपण या पदासाठी अर्ज करू शकता. तर चला मित्रांनो, आपण सविस्तर जाहिरात काय आहे ती बघूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादितच्या कार्यकक्षेत येणाऱ्या कार्यालयातील विद्युत सहाय्यक पदाची वेतन गट चारमधील विभागस्तरीय सेवा ज्येष्ठतेतील पदे सरळ सेवा पद्धतीने तीन वर्षाच्या कंत्राटी कालावधीसाठी भरण्याकरिता अर्हताप्राप्त उमेदवाराकडून विहित नमुन्यातील अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात येत आहेत. विद्युत सहाय्यक या पदाचा तीन वर्षाचा कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमांच्या अधीन राहून सदर उमेदवारांना तंत्रज्ञ या नियमित पदावर सामावून घेण्यात येईल. तर मित्रांनो, पदांचा गोषवारा असा आहे: सहाशे त्र्याहत्तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती चारशे एक्क्याण्णव, विजा एकशे पन्नास, भज एकशे पंचेचाळीस, भज क एकशे शहाण्णव, भज ड एकशे आठ, विमा प्र एकशे आठ आणि इमाव आठशे पंच्याण्णव, आदुग पाचशे आणि खुला प्रवर्गासाठी दोन हजार एक्क्याऐंशी आणि एकूण पाच हजार तीनशे सत्तेचाळीस पदे आहेत. यामध्ये सविस्तर खाली माहिती दिलेली आहे विवरणपत्रामध्ये, ही आपण माहिती बघू शकता मित्रांनो. आणि खूप चांगल्या जागा आहेत. यासाठी शैक्षणिक अर्हता काय आहे, तर यासाठी आपल्याकडे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांचे दहा प्लस दोन म्हणजे दहावी आणि बारावी बंधामधील माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि यासाठी तांत्रिक शिक्षण काय लागणार आहे मित्रांनो, तर यासाठी आपल्याला माहीतच असेल की I T I हा महत्त्वाचा आहे आणि तो कोठे आणि कसा केलेला असावा, तर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील व्यवसाय पाठ्यक्रम पूर्ण केल्यावर राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली यांनी वीज तंत्री, तारतंत्री अथवा Centre of Excellence electrical sector व्यवसायासाठी दिलेले राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र.
किंवा महाराष्ट्र राज्य व्यवसाय परीक्षा मंडळ यांनी प्रमाणित केलेले दोन वर्षाचा पदविका वीजतंत्री तारतंत्री अभ्यासक्रम प्रमाणपत्र यासाठी आवश्यक आहे. आणि यासाठी वयोमर्यादा काय आहे मित्रांनो, तर दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस अखेर वयोमर्यादा म्हणजे उमेदवाराचे किमान वय अठरा वर्षे पूर्ण व कमाल वय सत्तावीस वर्षे असणे आवश्यक आहे. आणि मागासवर्गीयांसाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील ई डब्ल्यू एस उमेदवाराकरिता कमाल वयोमर्यादा पाच वर्ष शिथिल आहे आणि दिव्यांगासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत शिथिल असणार आहे. अशा या वयोमर्यादेच्या नियम आहेत मित्रांनो. आणि यासाठी मानधन काय आहे, तर मानधन आहे प्रथम वर्ष म्हणजे ही तीन वर्षाची कंत्राटी पद्धत आहे, त्यामध्ये पहिल्या वर्षी मानधन मिळणार आहे पंधरा हजार रुपये, दुसऱ्या वर्षी मिळणार आहे सोळा हजार रुपये आणि तिसऱ्या वर्षी सतरा हजार रुपये. Vidyut sahayak या पदाचा तीन वर्षाचा कंत्राटी कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमानुसार सदर उमेदवारांना तंत्रज्ञ या नियमित पदावर पंचवीस हजार आठशे ऐंशी, पाचशे पाच, अठ्ठावीस चारशे पाच, सहाशे दहा, चौतीस पाचशे पाच, सातशे दहा, पन्नास आठशे पस्तीस या वेतन श्रेणीमध्ये घेण्यात येईल. आणि महत्त्वाच्या तारखा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज स्वीकृत करण्याची यू आर एल लिंक कंपनीच्या संकेतस्थळावर माहे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये प्रसिद्ध करण्यात येईल, म्हणजे या महिन्यामध्ये ही प्रसिद्ध होईल. आणि याची परीक्षा ही ऑनलाईन तांत्रिक क्षमता चाचणी सर्वसाधारणपणे माहे फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात येईल. आणि या आरक्षणाच्या तरतुदी आहेत मित्रांनो, यासाठी ही जाहिरात खूप मोठी आहे, जाहिरात आपण सविस्तर वाचून यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर महिलांचे आरक्षण आहे, यामध्ये भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, शिकाऊ उमेदवाराकरिताचे समांतर आरक्षण. आणि मित्रांनो, परीक्षेचं स्वरूप असं असणार आहे, तांत्रिक व्यवसायातील विषयाचे ज्ञान, प्रोफेशनल नॉलेज, यासाठी प्रश्न असणार आहेत पन्नास आणि गुण असणार आहेत एकशे दहा. सामान्य अभियोग्यता, त्यामध्ये तर्कशक्ती, संख्यात्मक अभियोग्यता आणि मराठी भाषा. तर तर्कशक्तीसाठी चाळीस प्रश्न, गुण वीस असणार आहेत. संख्यात्मक अभियोग्यतेसाठी वीस प्रश्न आणि दहा गुण असणार आहेत. मराठी भाषेसाठी वीस प्रश्न आणि दहा गुण असणार आहेत. म्हणजे एकूण प्रश्न एकशे तीस आणि गुण एकशे पन्नास. आणि यासाठी कालावधी असणार आहे मित्रांनो एकशे वीस मिनिट म्हणजे दोन तास. अर्ज करण्याची पद्धत अशी आहे की आपल्याला या W W dot Mahadiscom dot in या संकेतस्थळावर जाऊन अर्ज करायचा आहे ऑनलाईन पद्धतीने. त्यासाठी आपल्याकडे स्वतःचा ईमेल I D आणि स्वतःचा मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे. परीक्षा शुल्क, उमेदवारांनी खालीलप्रमाणे ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्काची रक्कम भरावी, तर ती आहे खुल्या प्रवर्गासाठी दोनशे पन्नास रुपये प्लस जी एस टी आणि मागासवर्गीय उमेदवारासाठी एकशे पंचवीस प्लस जी एस टी.
आपण ही ऑनलाईन पद्धतीने पेड करू शकतो. अशी ही जाहिरात आहे मित्रांनो. आपल्याकडे जर अशी पात्रता असेल तर आपण नक्कीच या पदासाठी अर्ज करू शकता मित्रांनो. आणि या व्यतिरिक्त जर आपल्याला आणखी काही माहिती हवी असेल तर नक्कीच मित्रांनो आपण कमेंट करून विचारू शकता, आपल्याला नक्कीच माहिती देण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या इतर बांधवांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.